सांगा आम्ही पुरुषांनो जगायचं कसं? सांगा आम्ही पुरुषांनो जगायचं कसं? कुठे ठेवू पाय आणि कुठे ठेवू ऊस? सांगा आम्ही पुरुषांनो जगायचं कसं? कुठे ठेवू पाय आणि कुठे ठेवू ऊस? कपडे कसे, चाल कसे बघता तुम्ही वाकून? कपडे कसे, चाल कसे बघता तुम्ही वाकून? तेच दिसतं तुम्हाला जे ठेवतो झाकून. 4 वर्षाची मुलगी म्हणजे छोटं बाळ, 4 वर्षाची मुलगी म्हणजे छोटं बाळ. तिला बघून सुद्धा तुमची टपकते लाळ. माणसं की जनावर जगता तुम्ही कसं? माणसं की जनावर जगता तुम्ही कसं? कोणत्या भूत्यासोबत तुमची हाय उठ बस? नका वागू कुत्र्यावानी, मारतील ठेचून. नका वागू कुत्र्यावानी, मारतील ठेचून. डसणाऱ्या नागाला काढू आम्ही चेचून. नातेवाईक दुनिया सारी छळतात किती, नातेवाईक दुनिया सारी छळतात किती. घराबाहेर पडायला वाटते आम्हा भीती. तरी सुद्धा जंग जंग लढतो कसं बस, तरी सुद्धा जंग जंग लढतो कसं बस. सांगा आम्ही पुरुषांनो जगायचं कसं? आता सांगा आम्ही पुरुषांनो जगायचं कसं? कोलकाता गेलं आता झालं बदलापूर, कोलकाता गेलं आता झालं बदलापूर. किती किती गुन्ह्यांचा वाढला आहे पूर. पर स्त्री माता असे म्हणायचे राजे, पर स्त्री माता असे म्हणायचे राजे. 40 तुकड्यामध्ये शव दिसते आता माझे. न्याय कुठे मिळतो का मागतो आम्ही तसं? न्याय कुठे मिळतो का मागतो आम्ही तसं? सांगा आम्ही पुरुषांना जगायचं कसं? आता सांगा आम्ही पुरुषांना जगायचं कसं? इंची एकच्या फटीमधून प्रत्येक जण आला, इंची एकच्या फटीमधून प्रत्येक जण आला. बाप असतो चावी आणि आई असते ताला. छातीचं दूध पिऊन होता तुम्ही मोठे, छातीचं दूध पिऊन होता तुम्ही मोठे. त्याच आईच्या शरीराला कसे मारता गोटे तुम्ही? त्याच आईच्या शरीराला कसे मारता गोटे? खूप सहन केलं आता झालं बास बास, खूप सहन केलं आता झालं बास बास. कायदा गेला खड्ड्यात तर पकडू तुमची नस. आम्ही होतो वाघ आता तुमचं करू सस, आम्ही होतो वाघ आता तुमचं करू सस. आम्ही ठरवू तुम्हाला छाटायचं कसं, आता आम्ही ठरवू तुम्हाला छाटायचं कसं. हा, आता आम्हीच ठरवू तुम्हाला छाटायचं कसं.